जी मेंढके होती ती मामाच्या चेहऱ्याकडे पाहू लागली, वरती पाहू लागले. मामाने समोर स्वतःचा ताट होता आकाशाच्या दिशेने भिरकवलं आणि एवढं आश्चर्य मोठं माय बापानो, जसंच्या तसं ताट रिकाम होऊन मामाच्या समोर येऊन पडले. मामांना विचारलं लोकांनी, त्या मेंढक्याने विचारलं, मामा कोण होतं, काय, कशासाठी तुम्ही कुणाला थांबायला सांगितलं, का आवाज दिला? त्याच वेळेस मामाने सांगितलं, अरे लेकाच्यानो, भयानक असा एक मूठमारीचं लिंबू कुणाचा तरी जीव घेण्यासाठी निघालेलं होतं आणि मी आवाज दिला, त्याला याच ठिकाणी खाया दिलं आणि खावया देऊन परत पाठवलं. हे संत महात्मे तुम्हा जीवाची एवढी चिंता करत असतात.
काय सांगू आता संतांचे उपकार, काय सांगू आता संतांचे उपकार, काय सांगू काय सांगू आता संतांचे उपकार, काय सांगू आता संतांचे उपकार, काय सांगू आता उपकार, काय सांगू आता उपकार, मजली नंतर जागविती, मजली नंतर जागविती हो, काय जावे त्यासी व्हावे उपकार, काय जावे त्यासी व्हावे उपकार.
इतकं आपल्यावरती उपकार आहेत, इतकं उपकार आहे, त्या उपकारातून उतराय सुद्धा होता येत नाही. काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागविते. जागवतात आपल्याला संत महात्मे. कशासाठी जागवतात? उठा जागे व्हा रे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माता, चुकवी व्यथा जन्माच्या. हे आपल्या पाठीमागे व्यथा आहेत आणि ती जर चुकवायची असेल ना, उठा जागे व्हा.
हे आता जागा रे बाईनो जागा, आता जागा रे बाईनो जागा, आता जागा रे बाईनो जागा, तुझे निसर्या नाडोनी बघा, तुझे निसर्या नाडोनी बघा, आता जागा रे बागिनो जागा, आता जागा रे बागिनो जागा.
आता जागा कशासाठी? ह्या उपकारातून उतराय होण्यासाठी. हे माझ्या मेंढके मामा असतील, मेंढके राखणार, मेंढ्या राखणारे जे आहेत ना सेवेकरी, त्यांचं भगवंताचं आज मामांच्या रूपामध्ये ते आहेत, मामांच्या रूपामध्ये ते आहेत. मामांचा जीव त्या मेंढक्यावरती फार आहे. आणि जर का त्यांचा आत्मा आपण जाणला ना मायबापांनो, मी पुन्हा पुन्हा बऱ्याच कीर्तनामध्ये सांगून जातो, आई वडिलांची सेवा करा, पत्नीनं पतीची सेवा करा, हे का सांगत असतो? हे तुम्ही हे जर नाही केलं आणि तुम्ही भगवंताला जर अगदी दुर्डी भरून फुलं घेऊन गेला आणि भगवंताला जर वाहण्याचा प्रयत्न केला आणि घरी या 2-3 गोष्टींना जर तुम्ही नाही पाहिलं, हे देव म्हणतो मला तू फुलं वाहत नाही, हे मला तू दगड मारतोय, दगड मारल्यासारखं प्रायश्चित्त आहे त्याचं. म्हणून काय करा, घरी आईवडिलांची सेवा करा आणि पत्नीनं पतीची सेवा करा. कशासाठी मी सांगतोय, बऱ्याच कीर्तनामध्ये माझा हा फार मोठा ग्रंथ वाचायचा, वाऱ्या करायची काय आवश्यकता नाही. एकत्रित कुटुंब असेल तर एकमेकाचा आदर ठेवला पाहिजे. मी का सांगतो हे, आज मामांचा जीव आज त्या मेंढक्यावरती आहे. एक वेळेस असेच सर्व एकत्रित जेवणासाठी बसले, मामाही त्या मेंढक्या समवेत बसले.